कैद्यांचे मानवी हक्क आणि संरक्षण याविषयी माहिती पुस्तिकेचं वाटप आणि मार्गदर्शन करून कायदेविषयक जागृती करण्यात येणार आहे. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गज कंपनी असलेल्या मायक्रोसॉफ्ट कंपनीनं भारतात साडेसतरा अब्ज अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक करण्याचा विचार जाहीर केला आहे. मायक्रोसॉफ्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी सत्या नाडेला यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्यानंतर आपल्या समाज माध्यमावरील संदेशात ही माहिती दिली आहे. याआधीही जानेवारीत मायक्रोसॉफ्टनं भारतात तीन अब्ज अमेरिकन डॉलर्सच्या गुंतवणुकीची घोषणा केली होती. आशिया खंडातील ही सर्वात मोठी गुंतवणूक असून या गुंतवणुकीमुळे भविष्यात कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी पायाभूत सुविधा, कौशल्य आणि सार्वभौम क्षमता निर्माण करता येतील आणि भारताच्या महत्वाकांक्षी योजनांना सहाय्य मिळेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मायक्रोसॉफ्टच्या आशियातील या सर्वात मोठ्या गुंतवणुकीचं स्वागत केलं आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेबद्दल संपूर्ण जगाच्या भारताकडून अपेक्षा असल्याचं मोदी यांनी म्हटलं आहे. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील बहुराष्ट्रीय कंपनी असलेली कॉग्निझंट कंपनी देशात निरंतर करत असलेल्या कार्याबद्दल आणि आर्थिक गुंतवणुकीबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं स्वागत केलं आहे. समाज माध्यमावर काल पंतप्रधानांनी एका संदेशाद्वारे सांगितलं की कॉग्निझंट कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी रविकुमार एस आणि अध्यक्ष राजेश वारियर यांच्याशी काल भेट होऊन चर्चा झाली. देशातील युवा पिढी कृत्रिम बुद्धिमत्ता आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात मिळवत असलेलं प्रावीण्य म्हणजे भारताचा या क्षेत्रातील जिवंत उज्ज्वल भविष्याचं प्रतीक आहे, असंही मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त काल राज्यसभेत विशेष चर्चा झाली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या चर्चेला प्रारंभ केला. स्वातंत्र्य लढ्याच्या वेळी महत्त्वपूर्ण ठरलेलं वंदे मातरम गीत दोन हजार सत्तेचाळीस मध्ये विकसित भारत झाल्यानंतरही तेवढंच महत्त्वाचं असेल, असं प्रतिपादन शहा यांनी यावेळी केलं. स्वातंत्र्य लढ्यात काँग्रेसनं वंदे मातरम हेच ध्येय आणि घोषणा बनवली, असं प्रतिपादन राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी या चर्चेदरम्यान केलं. यावेळी खरगे यांनी भाजपवर टीका केली. लोकसभेत काल निवडणूक सुधारणांवर चर्चा झाली. निवडणूक यंत्रणेत सुधारणा करणं फार सोपं आहे, पण सरकारला ते करायचं नाही, असा आरोप लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या चर्चेदरम्यान केला. निवडणूक आयोगाच्या संरचनेत सत्ताधारी पक्षाचा हस्तक्षेप असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. खासदार सुप्रिया सुळे, काँग्रेस खासदार मनीष तिवारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार अनिल देसाई, कायदा आणि न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल, शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांनीही या चर्चेत भाग घेतला. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात.
सोळा वर्षाखालील मुलांना समाज माध्यमांचा वापरावर ऑस्ट्रेलिया सरकारनं बंदी लागू केली असून अशी बंदी घालणारा ऑस्ट्रेलिया जगातला पहिला देश ठरला आहे. आधुनिक काळात माहिती जाल आणि समाज माध्यमांचा अतिरेकी वापर रोखून त्यातून निर्माण होणाऱ्या एकटेपणासहित अनेक समस्यांपासून लहान मुलं मुली आणि नवीन पिढीचं रक्षण व्हावं या उद्देशानं ही बंदी घालण्यात आली आहे. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी याबाबत कायदा करण्याची सप्टेंबरमध्ये घोषणा केली होती. त्यानुसार आता ऑस्ट्रेलियामध्ये सोळा वर्षाखालील सर्व मुला मुलींना Instagram, Facebook, YouTube, Threads, X, Snapchat, Kik, Twitch, TikTok आणि रेडिट ही समाज माध्यमं वापरता येणार नाहीत. या कायद्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याचं उल्लंघन करणाऱ्या आई वडील आणि मुलांवर कारवाई करण्यात येणार नाही, तर ते संबंधित समाज माध्यम चालवणाऱ्या कंपनीला तीन कोटी वीस लाख डॉलर्सचा दंड करण्यात येणार आहे. दरम्यान ऑस्ट्रेलियातील पालकांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे. मात्र समाज माध्यमं चालवणाऱ्या आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी या निर्णयाचा निषेध केला आहे. इंडिगोच्या विमानसेवेत गेल्या आठवडाभरापासून निर्माण झालेल्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर कंपनीच्या विमान उड्डाणांच्या संख्येत दहा टक्के कपात करायचे आदेश नागरी विमान वाहतूक संचालनालयानं दिले आहेत. ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कंपनीनं केलेल्या कामाची माहिती घेण्यासाठी इंडिगोचे मुख्य कार्यकारी अधिकारी पीटर एल्बर्स यांना काल पुन्हा एकदा मंत्रालयानं बोलावलं होतं. सहा डिसेंबरपर्यंत रद्द झालेल्या विमानांच्या तिकिटाची पूर्ण रक्कम प्रवाशांना परत दिल्याची तसंच उर्वरित रक्कम आणि सामान परत करायची प्रक्रिया वेगानं पूर्ण करायच्या सक्त सूचना दिल्याची माहिती एल्बर्स यांनी यावेळी दिली. दरम्यान नोव्हेंबर महिन्यात इंडिगोनं चौसष्ट हजार तीनशे सेहेचाळीस विमान उड्डाणं निश्चित केली होती, पण प्रत्यक्षात त्यातील नऊशे एक्कावन्न उड्डाणं रद्द झाली आणि एकोणसाठ हजार चारशे अडोतीस विमान उड्डाणं झाली. इंडिगो कंपनीला या संदर्भातील सविस्तर अहवाल नागरी विमान वाहतूक संचालनालयानं आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सादर करायचे निर्देश दिले आहेत. भारत अमेरिका दरम्यान नियोजित व्यापार करारासंदर्भात काल भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री आणि अमेरिकेच्या उप परराष्ट्र सचिव ॲलिसन हुकर यांच्यात नवी दिल्लीत चर्चा झाली. या चर्चेमुळे भारत अमेरिका व्यापक जागतिक धोरणात्मक भागीदारीचा सविस्तर आढावा घेण्याची संधी मिळाली, असं परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनात सांगितलं आहे. गोव्यात नाईट क्लबला लागलेल्या आगीसंदर्भात गोवा पोलिसांनी नाईट क्लबचा एक मालक अजय गुप्ता याला ताब्यात घेतलं आहे. चौकशी झाल्यानंतर त्याला अटक करण्यात येईल. मागच्या आठवड्यात या नाईट क्लबमध्ये लागलेल्या आगीत पंचवीस जणांचा मृत्यू झाला होता.
क्रिकेट. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतील कटकमध्ये झालेल्या पहिल्या सामन्यात भारतानं काल दक्षिण आफ्रिकेला एकशे एक धावांनी पराभूत केलं. भारतानं दिलेल्या एकशे शहात्तर धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेचा संघ केवळ चौऱ्याहत्तर धावांमध्ये गारद झाला. हार्दिक पंड्या अठ्ठावीस चेंडूत एकोणसाठ धावा करून सामनावीर ठरला. अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह, वरुण चक्रवर्ती आणि अक्षर पटेल यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसरा सामना येत्या गुरुवारी चंदीगड इथं खेळला जाणार आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त आज नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं आयोजित कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मार्गदर्शन करणार. माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गज मायक्रोसॉफ्ट कंपनीचा भारतात साडेसतरा अब्ज अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक करण्याचा विचार. इंडिगोच्या विमानसेवेच्या अनियमिततेच्या पार्श्वभूमीवर कंपनीच्या विमान उड्डाणांच्या संख्येत दहा टक्के कपात करायचे सरकारचे आदेश. सोळा वर्षाखालील मुलांना समाज माध्यमांचा वापर करण्यावर ऑस्ट्रेलिया सरकारची कायद्यानं बंदी. अशी बंदी घालणारा ऑस्ट्रेलिया ठरला जगातला पहिला देश. आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्ध टी ट्वेंटी क्रिकेट मालिकेतील कटकमध्ये झालेल्या पहिल्या सामन्यात भारताचा दक्षिण आफ्रिकेवर एकशे एक धावांनी विजय. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.